86 हजार कोटींचा 'शक्तिपीठ' नको, कर्जमाफी द्या, सरकार विरोधात शेतकरी आक्रमक. मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातल्या बऱ्याचशा बातम्या हे सोशल मीडियाच्या माध्यमातून, माध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना पाहायला मिळत आहेत. सरकारने विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला पुन्हा सत्तेत आल्यानंतर सरसकट कर्जमाफी करू, परंतु अजून कोणत्याही प्रकारची कर्जमाफी झाली नाही. मित्रांनो, बरेचसे राजकीय पक्ष, विरोधी पक्षनेते हे या संघटना, शेतकरी संघटना, शेतकरी वर्ग हे सुद्धा आता रस्त्यावरती यायला तयार झालेले आहेत. कारण बऱ्याचशा विरोधी पक्ष नेत्यांचं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, जेणेकरून त्यांना जे नुकसान झालं असेल किंवा त्यांच्यावर जो आर्थिक बोजा असेल तो कुठेतरी थोडा कमी होईल. परंतु सरकार अजून कोणताही निर्णय घेण्यास मागे पुढे विचार करत आहे. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी एका भाषणामध्ये म्हटलं होतं की शेतकऱ्यांनी त्यांचं कर्ज जे आहे ते भरावं, सध्याच्या कंडिशनमध्ये आपण त्यांना कर्जमाफी देऊ शकत नाही. त्याच्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी वर्ग नाराज झाला होता, शेतकऱ्यांवरती एक मोठं बर्डन आलं होतं. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांचं म्हणणं थेट काय आहे की शक्तिपीठचा जो खर्च आहे तो शेतकऱ्यांना तुम्ही देण्यात यावा. आता हे म्हणणं सरकारपर्यंत पोहोचते का, सरकार याच्यावरती काय निर्णय घेणार आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी जनतेला दिलेली आश्वासनं केवळ दिखावण्यासाठी होती का, असा थेट सवाल कोल्हापुरातील संतप्त शेतकऱ्यांनी सत्ताधारी महायुती सरकारला केला आहे. शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार अशी ग्वाही तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली होती. मात्र सत्तेत आल्यानंतर सरकारनं पलटी घेतल्याने शेतकरी आता आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांशी गद्दारी. मित्रांनो, कोल्हापूर सर्किट हाऊसमध्ये शुक्रवारी शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रमुख प्रतिनिधींची बैठक पार पडली. बैठकीमध्ये बोलताना समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी महायुती सरकारवर निशाणा साधला. गिरीश फोंडे बैठकीदरम्यान बोलताना म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचे तसेच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जाहीर करण्याचे आश्वासन वारंवार दिले होते. मात्र प्रत्यक्षात यातील एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. आश्वासन देऊन देखील न पाळता शेतकऱ्यांशी गद्दारी करत असतील तर शेतकरी तसेच सामान्य जनता ही सहन करणार नाही. गेल्या वर्षी 2900 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या असताना देखील एकनाथ शिंदे विजय मेळावा घेत होते. हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. 12 मार्चला मुंबईत झालेल्या मोर्चाला देखील एकनाथ शिंदे शेतकऱ्यांना भेटले नाहीत. त्यामुळे त्यांना आता कोल्हापुरात फिरकून देणार नाही. कुणाल कामराचं गाणं लावून शिंदेंचा विरोध केला जाईल असं गिरीश फोंडे म्हणाले. महाराष्ट्रात सुरू असलेल्या विविध शेतकरी आंदोलनांना सरकार दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप करत शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख विजय देवणे यांनी सरकारवर सडकून टीका केली. त्यांनी स्पष्ट शब्दांत इशारा दिला की शक्तिपीठ महामार्ग रद्द करण्याचा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करण्याचा ठोस आदेश घेऊनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोल्हापुरात प्रवेश करावा, अन्यथा कोल्हापुरी जनता त्यांना त्यांच्या भाषेत उत्तर देईल.
निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांना आश्वासने देणे आणि नंतर त्यांची पूर्तता न करणे अधोगती दर्शविणारी गोष्ट आहे, अशी टीका गोकुळचे संचालक प्रकाश पाटील यांनी केली आहे. राज्याच्या तिजोरीत खडखडाट असताना 86 हजार कोटींचे कर्ज घेऊन शक्तिपीठ महामार्ग उभारला जातोय. या पैशातूनच शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, असं प्रकाश पाटील बैठकीत बोलताना म्हणाले. तर मित्रांनो, जो शक्तिपीठ महामार्ग आहे तो रद्द करून शेतकऱ्यांना या पैशांतून कर्जमाफी करण्यात यावी, असं आता या शेतकरी संघटनांचं, नेत्यांचं म्हणणं आहे. आणि सरकारने देखील नक्कीच हा विचार करायला पाहिजे की ज्या गोष्टीची अत्यंत गरज आहे ते गोष्ट करायला पाहिजे, कारण की शेतकरी वाचला तर आपल्याला चांगल्या प्रकारे शेती करता येईल, आपल्या देशाला कोणत्याही प्रकारचा कमतरता भासणार नाही. आणि जर शेतकरी जर हताश होऊन त्याने शेती करणं सोडून दिलं तर मग आपल्या देशाचं काय होईल, हा विचार करणं देखील सरकारला तेवढाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की सरकार लवकरच कर्जमाफीबद्दल काहीतरी निर्णय घेतील आणि आपल्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा देतील. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये ही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.